Palghar जिल्ह्यातील तलासरी येथे पोलिसांनी गुटखा तस्करीवर मोठी कारवाई करत एक कोटी अठ्ठ्याहत्तर लाख पासष्ट हजार दोनशे अठ्ठेचाळीस रुपयांचा गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थ जप्त केला आहे. ही कारवाई तलासरी पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखा पालघर यांनी संयुक्तपणे केली. पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार कर्नाटकहून मुंबईकडे येणारे दोन ट्रक गुटखा घेऊन जात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक अजय गोरड व पोलीस निरीक्षक प्रदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली पंचवीस जुलै रोजी विकासपाडा परिसरात सापळा रचण्यात आला. ट्रक क्रमांक के ए छप्पन्न चौऱ्याण्णव नव्वद आणि के ए एकोणचाळीस ए तीस बारा अडवून तपासणी केली असता भाताच्या तुसाखाली लपवलेले प्रतिबंधित गुटखा व सुपारी आढळून आली. यात गुटख्याची किंमत एक कोटी अठ्ठावीस लाख पासष्ट हजार दोनशे अठ्ठेचाळीस इतकी असून ट्रकसह एकूण मुद्देमाल एक कोटी अठ्ठ्याहत्तर लाख पासष्ट हजार दोनशे अठ्ठेचाळीस आहे. ट्रक चालक इफ्तेकार हबीब शेख, वय वर्षे बेचाळीस, राहणार कुर्ला, मुंबई, अक्षय सातपुते, वय वर्षे एकोणतीस, राहणार सांगली यांच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर एकशे अडतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये I P C दोन हजार तेवीसचे कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर व अन्न सुरक्षा कायद्यानुसार गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे.